सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या भाजपाच्या नूतन नगरसेवकांचा सत्कार सांगलीमध्ये पार पडला आहे सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महापालिका क्षेत्रात निवडून आलेल्या भाजपा उमेदवारांचा सत्कार करण्यात आला आहे उपस्थित भाजपा नगरसेवकांना नीट काम करा असा सल्ला वजा कानमंत्र मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी देत सांगली महापालिकेत भाजपचाच महापौर होईल असे स्पष्ट केले अजित पवार माहित नाही कस आहे की एकोणचाळीस ला आम्ही थांबायला नको होतो जवळजवळ अकरा जागा आता म्हणजे शाळे अकरा जागा अशा आहेत की ज्या दहा मताने गेल्या शिवसेनेने तेराशे मत घेतली शिवसेनेने सहाशे पंचायत घेत कुठे ने गेला नोटा चौदाशे पडला असं आहे ते छोटी राजकारणामध्ये यश यश असतं अपयश अपयश आता एकोणचाळीस वर सरकार चालवण्यासाठी कोणाकोणाला बरोबर घेता येईल याची विदेशात देवेंद्रजी दावजला होते ते आल्यापासून चर्चा सुरू झालेली आहे आमच्याकडे असे सगळे कृषी निर्णय आम्ही देवेंद्रशी नेऊन भेडवतो की तुम्ही काय तो निर्णय करा कारण असं राज्य करताच महाराष्ट्रामध्ये जन्माला आला नाही की ज्याने भल्या भल्याना ठिकाणावर आणलं आणि विकासही त्यांना कळतो माणूस पण कळतो स्ट्रॅटेजी पण कळते अन्य पक्ष कळतात त्यामुळे त्यांना विदेशातून आल्याला मी म्हटलं की बाबा काय करत मी करतो असे नांदेडला गेलेत खूप मोठा कार्यक्रम आहे ना तिथल्या गुरु महापौरपदाचा काय निर्णय नाही आमच्याकडे चर्चा करूनच आम्ही निर्णय करतो होईल महापौरचा तर वेळ आहे आपण दहा तारीख मिळवली ना महापौर शिंदे सेना आमच्या सोबत येईल शिंदे शिंदेसेनेचे मंत्री म्हणतात की आमची तशी काही चर्चा झालेली नाही असते अद्याप काही निर्णय असं आहे की अंदाज आणि वस्तुस्थिती हे दोन वेगळे शब्द आहेत अंदाज असा आहे की ते येतील वस्तुस्थिती अशी की अजून बोलणं झालेली नाही